चांदवड शहरातील नगर परिषद हद्दीतील सत्तावीस जून पासून आज दिनांक अठ्ठावीस जून पर्यंत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. ही बाब नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या निदर्शनात आलेली असून नगर परिषद मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करताय. आतापर्यंत हजारो लिटर पाणी वाया गेले. नगर परिषद पाणी पुरवठा अधिकारी शहरातील लोकांना वीस ते एकवीस दिवसांनी पाणी नळाला जोडतात. आजपर्यंत लोकांना पुरेसं पाणी मिळालेलं नाही, पुरेसा पाऊस झालेला नाही. चांदवड शहरामध्ये अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. लोकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. कडक उन्हाळा चालू असताना लोकांच्या बोर आटवून गेलेले होते. नगर परिषद शहरात पाण्याच्या टँकरने पाणी पुरवठा करत नव्हती. पाण्यासाठी लोकांना संघर्ष करावा लागतोय. पाणी जीवन आवश्यक आहे आणि नगर परिषदेच्या दालनामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी वाया जात आहे. संपूर्ण रस्त्यावर पाणीच पाणी झालेलं आहे. गटारीमध्ये पाणी वाहून जात आहे. शहरातील महिलांना पाण्यासाठी अजून देखील पायपीट करावी लागते. पाण्यासाठी महिलांना दिवसेंदिवस वाट बघावी लागत आहे. पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई जाणवत असतानाही मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे.
शहरामध्ये नगर परिषदेमध्ये उभे ही पाईपलाईन कालपासून फुटलेली आहे. काल दिनांक सत्तावीस होती, तर आज अठ्ठावीस आहे. तर लाखो लिटर पाणी चाललेले आहे, लाखो तर हजारो लिटर पाणी वाया चाललेले आहे. लोकांना पिण्याला पाणी दिलं नाही नगर परिषदेने. न उन्हाळ्याचा काळ चालू होता, उन्हाळ्यामध्ये नगर परिषद एकवीस दिवसांनी पाणी सोडायची, लोकांना एकतीस दिवसांनी पाणी सोडायची आणि आजपर्यंत पाणी लोकांना पुरेसं पाणी प्यायला मिळत नाहीये, वापरायला पाणी मिळत नाहीये, पुरेसा पाऊस झालेला नाहीये. हे नगर परिषदेच्या मुख्य अधिकाऱ्याच्या निदर्शनास निदर्शनात असून हे पाणी हजारो लिटर वाया चाललेले आहे. लोकांना पाण्यासाठी आज पण भटकंती करावं लागत आहे, पिण्याला पाणी मिळत नाहीये, लोक पाण्यासाठी पायपीट करत आहे. तर लवकरात लवकर नगर परिषदेने तात्काळ शासनाने जी पाईपलाईन आहे ती तात्काळ बंद करा, पाणी वाचवा. तसे जर झाले तर रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, याची दक्षता शासनाने घेण्यात यावी.
नगर परिषद पाणी पुरवठा अधिकाऱ्याने सार्वजनिक सण येऊन गेले, पण लोकांना पाणी सुद्धा सोडले नाही. पाणी मिळत नसल्याने लोकांमध्ये संतप्ततेचे आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. शासनाने फुटलेली पाईपलाईन लवकरात लवकर रिपेअर करून वाया जात असलेले पाणी बंद करावे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ आहिरे यांच्या वतीने आमरण उपोषण तसेच तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रकाश गांगुर्डेसह वर्षा आहिरे, चांदवड.